सरावली ग्रामपंचायत कार्यालयातच उपसरपंच आणि लिपिकामध्ये जोरदार मारहाण, व्हिडिओ व्हायरल, ग्रामपंचायत कारभारावर प्रश्नचिन्ह. बोईसरजवळील सरावली ग्रामपंचायत कार्यालयात आज सकाळी घडलेला धक्कादायक प्रकार सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. किरकोळ वादातून थेट हाणामारीपर्यंत पोहोचलेला हा प्रकार ग्रामपंचायतीच्या प्रतिमेला मोठा धक्का देणारा आहे. मिळालेल्या माहितीनुसार उपसरपंच शुभम वडे आणि ग्रामपंचायत लिपिक संकेत सावंत यांच्यात काही प्रशासकीय कामावरून वाद झाला. काही क्षणातच हा वाद चिघळला आणि तो तुंबळ मारहाणीपर्यंत गेला. या घटनेदरम्यान दोघांमध्ये झालेली धक्काबुक्की, आरडाओरडा आणि हातघाईची दृश्ये कार्यालयात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात व मोबाईल व्हिडिओमध्ये कैद झाली असून तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकारानंतर ग्रामपंचायत परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत ग्रामपंचायतीतील शिस्तभंगावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पोलिसांकडे तक्रार दाखल होण्याची शक्यता असून प्रशासनाने या घटनेची प्राथमिक चौकशी सुरू केली असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे ग्रामपंचायतीच्या अंतर्गत कारभारातील तणाव पुन्हा एकदा उघड झाला आहे. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.